मुंबई नाशिक महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. मुंबईच्या दिशेने येणाऱ्या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. मुख्य मार्गासह सर्व्हिस रोडवर वाहतूक कोंडी झाली आणि त्यामुळे अवघं तीन मिनिटांचं अंतर कापण्यासाठी सुद्धा पाऊण तास लागतोय. या वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. रोज होणाऱ्या या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांनी संताप व्यक्त केलाय. हे दृश्य आपण पाहतोय मुंबई नाशिक महामार्गावरची मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. मुंबई नाशिक महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे आणि त्यामुळे आता इथे प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. वाहन चालकांनी संताप व्यक्त केलाय. मुख्य मार्गासह सर्व्हिस रोडवर वाहतूक कोंडी झालेली आहे आणि त्यामुळे अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरासाठी पाऊण तास लागतोय आणि त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. रोजच ही वाहतूक कोंडी होते आणि त्यामुळे वाहन चालकांनी संताप व्यक्त केलाय. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी उमेश जाधव यांच्याकडून. उमेश, नेमकं काय कारण आहे वाहतूक कोंडीचं आणि साधारण किती तासांपासून ही वाहतूक कोंडी झाली आहे?
मॅडम, असं सांगता येईल का, येवई ते ह्या ठिकाणी जी वाहतूक होते येवई मार्गावर गेली अनेक दिवसापासून या ठिकाणी वाहतूक कोंडी होते. कारण तुर्तास काही कळत नाही या ठिकाणी, परंतु वाहतुकीचा हा प्रश्न गंभीर झालेला आहे. यामुळे या ठिकाणी मुंबई नाशिक महामार्गावर सततच्या वाहतूक कोंडीमुळे लगतचे जे स्थानिक प्रवासी असतील, शालेय विद्यार्थी असतील किंवा वाहन चालक आणि शेतकरी वर्ग यांना याचा खूप त्रास होतो.
हम्म.
या ठिकाणी काम चालू आहे रस्त्याचं, बऱ्याच दिवस प्रलंबित आहेत येवई नाक्यावर, त्यामुळे ही वाहतूक कोंडी होत असल्याचे काही लोकांचं म्हणणं आहे. परंतु ह्या वाहतूक कोंडीत तोडगा काढावा अशी मागणी या ठिकाणाहून होत आहे.
हम्म. अगदी धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.